तुम्ही मला तुम्ही मला सोडून जाऊ नका, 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 तुम्ही मला सोडून जाऊ नका. मी तुमची मी तुमची तुम्ही मला तुम्ही मला सोडून जाऊ नका, आता मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका. काही चुकले असेल तर माझ्या माफी करा, काही चुकले असेल तर माझ्या माफी करा. मी तुमच्या मायेची माझी आई गिरवरा, मी तुमच्या मायेची माझी आई गिरवरा. रंग चोराचा लटका, रंग चोराचा लटका, लटका, लटका. अहो प्रेमाने बोला दोन घटिका, अहो प्रेमाने बोला दोन घटिका. आता मला तुम्ही मला सोडून जाऊ नका, आता मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका. मी कानात खाया मसे गुलाबी, आजकाल पाटलांचा खरं पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब, आजकाल पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब, खरं पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब.
आजकाल पाटलाचा लई रुबाब बाई लई रुबाब, गावच्या पाटलाचा लई रुबाब बाई लई रुबाब.
ऊसाच्या फळीच्या रानामध्ये, तमाशाच्या फळीच्या गावामध्ये दाजी राजा रे. ऊसाच्या फळीच्या रानामध्ये, तमाशाच्या फळीच्या गावामध्ये, ऊसाचा पैसा उडलाय खिसा, ऊसाचा पैसा उडलाय खिसा, आला गेला माईचा.
हॅलो कमिटी आहे का पाटील तुमच्यात? कुठे पाटील आहेत का ते? लय पाटील नाही पाहिजे, गावचा पाटील पाहिजे, सरपंच पाटील पाहिजे. कुठे हाय? हात वर करा पाटील, हात वर करा पाटील. ऊस बीस आहे का रानात? आहे का? किती कांड्यावर आहे?
बारा कांड्यावर ऊस आहे. पाटलाला पाणी काय नाही? नाही नाही, पाटलाच्या हिरीला पाणी, पाटलाला नाही पाणी. आता लागले का? पहिले कोरडे होते का ते? होय पाटील. मग पाटील खाली यायचं का मी तुम्ही इकडे येणार? मी लय बिनलाजी तशी, मी खाली येत असते. हा खरंच या पाटलांचं, पाटलाचं काय नाव आहे? अहो पाटलाचं नाव काय आहे? ह्या मेन पाटलाचं नाव सांगा, काय नाव आहे? काय नाव? भरत शेठ. घरी गेल्यावर जेवण करायचं फुल, नाही तर घरी काड्या करते आणि तुमच्या म्हणून बाईने नाव घेतलं तेजवर. काय भरत शेठ पाटलांचं. अजून खिशात हात जाय ना का काय पाटलाच्या? का येऊ खाली? गावच्या पाटलांचा, खरंच या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब.
गावच्या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब. गावच्या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब. गावच्या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब. गावच्या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब. काळ सावळ दिसे रंगान, लांब रुंद दिसे अंगान, दाजिये राम रे. काळ सावळ दिसे रंगान, लांब रुंद दिसे अंगान, रातभर जागो नकोस रागो, रातभर जागो नकोस रागो, पोपट करशी करुणीचा.
पाटलांचे पाचशे रुपये.
पाटलाचे आले का? नक्की यात्रा कमिटीतून दिले नाही ना? उशीर लावला त्यांनी, नाही तर कसं आहे, आणि घरी सांगू नका त्यांच्या पैसे दिले म्हणून. हो हा? घरी गेला, जाऊ द्या मग, काय द्यायचं काम नाही. या पाटला हॅलो, खरंच या पाटलाचा. आता पाचशेत एक नाव घेतलंय बरं का, दुसरं नाव घ्यायचं असेल तर पाचशे लागतील. काय बाकीच्यांच्या खिशात काय पैसे नाही वाटत. पाटील, पाटील तंबाखू खाता का तुम्ही? तंबाखू नाही खात.
घे गं तंबाखूच्या फोडीला पैसे आले.
फोटो नंतर नंतर गुटखा खातात का पाटील? होय पाटील, गुटखा खाऊ नये पाटील, तंबाखू खायचे आता.
पाटील, तंबाखू खायची का? बसा खाली. सोना. हा, भारी.